घेता आता आपण.
आता प्रतिज्ञा घेतो, माझ्या मागे मागे तुम्हाला म्हणायचं आहे, ठीक आहे. मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता
पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
व काटकसरीने करेन.
मी पाण्याचा अपव्यय
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
व गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह,
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे
जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे
व पाणी पुरवठ्याच्या
मी रक्षण करेन.
मी रक्षण करेन.
पाण्याविषयीचे कायदे
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे
व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन.
काटेकोर पालन करेन.
पाण्याचे संवर्धन
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी
ही माझी सामाजिक बांधिलकी मानून
सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन.
त्याचे सदैव पालन करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग आता घरच्यांना सांगणार का?